दत्तकृपा हवी असेल तर हे प्रभावी नियम नक्कीच पाळा. नमस्कार मैत्रिणींनो, आयुष्यात अडचणी, मानसिक अशांती, धन अडथळे, आजार किंवा वारंवार मिळणारे अपयश आणि दत्तगुरूंची कृपा खरोखरच हवी असेल तर आज मी सांगणार आहे असे काही अत्यंत प्रभावी नियम, जे स्वतः दत्त संप्रदायात अत्यंत पवित्र मानले जातात. हे नियम श्रद्धेने पाळले तर दत्तकृपा नक्कीच अनुभवायला मिळते. नियम पहिला, सकाळी उठल्यावर दत्तनाम स्मरण करा. सकाळी डोळे उघडताच श्री दत्त गुरु देव दत्त किंवा गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त हे नाव किमान 11 वेळा मनातल्या मनात म्हणा. यामुळे दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. वाईट विचार आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. नियम नंबर 2, गुरुवारी विशेष नियम. गुरुवार हा दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वार आहे. गुरुवारी शक्य असल्यास मांसाहार टाळा. मद्य, तंबाखू यापासून तुम्ही दूर राहा. कोणालाही खोटं बोलू नका. गुरुवारी पाळलेली शिस्त दत्तकृपेला वेगाने आकर्षित करते. नियम नंबर 3, दत्तात्रय मंत्र जाप. दररोज किमान 5 मिनिटे हा मंत्र जाप करा. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. आवाजात नाही जमले तरी मनातल्या मनात जप केला तरी चालतो, पण श्रद्धा आणि सातत्य फार महत्त्वाचे आहे. नियम नंबर 4, गुरुसेवा आणि नम्रता. दत्तगुरू फक्त पूजेमुळे नाही तर वर्तनामुळे प्रसन्न होतात. शक्य तेव्हा वृद्ध, आजारी, गरीब लोकांना मदत करा. आई वडिलांचा अपमान कधीही करू नका. अहंकार टाळा. दत्तगुरू नम्र भक्तांवर फार लवकरच कृपा करतात. नियम नंबर 5, गुरुचरित्र किंवा दत्तकथा श्रवण. आठवड्यातून किमान एकदा गुरुचरित्र किंवा दत्तकथा ऐका किंवा वाचा. फक्त ऐकल्यानेही मन शुद्ध होते. घरातील वातावरण पवित्र होते. नियम नंबर 6, शंका नाही, श्रद्धा ठेवा. सर्वात मोठा नियम, दत्तगुरू मला पाहत आहेत ही भावना मनात ठेवा.
घरातील वातावरण पवित्र होते. नियम नंबर 6, शंका नाही, श्रद्धा ठेवा. सर्वात मोठा नियम, दत्तगुरू मला पाहत आहेत ही भावना मनात ठेवा. लगेच परिणाम दिसत नाही म्हणून शंका घेऊ नका. दत्तकृपा नेहमी योग्य वेळेला होते. मैत्रिणींनो, हे नियम कठीण नाहीत, अगदी सोपे आहेत. तुम्ही फक्त देवाचे नामस्मरण केले तरीही देव तुमच्या पाठीशी सदैव राहतोच. पण नियमितपणे हे पाळा तर दत्तगुरू तुमच्या आयुष्यात अदृश्यपणे काम करायला सुरुवात करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि श्री दत्त कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त. यांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. जय जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.